भंडारा पोलीस दलातर्फे 27, 28 आणि 29 मार्चला भंडारा पोलीस कम्युनिटी लीग BPCL 2025च्या ऑर्गनायझेशन केलेला आहे. या स्पर्धामध्ये एकूण 16 टीम राहणार. प्रत्येक पोलीस स्टेशनची एक टीम राहणार आहे. प्रत्येक टीममध्ये 15 लोक, 15 खेळाडू राहणार. पाच खेळाडू पोलीस स्टेशनचे राहणार आणि 10 लोक याच्यामध्ये कम्युनिटी तर्फे 10 लोक राहणार. वेगवेगळ्या समाजाचे पत्रकार, इतर वरिष्ठ मंडळी या टीममध्ये राहणार. असा एकूण 15 लोकांची टीम राहणार आहे. भंडारा पोलीस दलातर्फे एक कम्युनिटी पोलिसिंगची एक इनिशिएटिव्ह आम्ही घेतलेले आहे. या अनुषंगाने आमची विनंती राहील भंडारावासियांना की आपण मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहभागी व्हावा. हा डे नाईट स्पर्धा भंडारा पोलीस चैतन्य ग्राउंडवर होणार आहे. आपण मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहभागी व्हावा अशी आमची विनंती आहे.